वर्षा, काय करते आज?
मी ना आता उकडीचे मोदक बनवते.
अच्छा, ओके.
शिवांशला ना <laughs> खूपच आवडतात. मागे केले होते, जवळपास 3 वर्ष झाले असतील बनवून. तर ती चव अजूनही त्याच्या लक्षात आहे. तो मला बोलतोय व्हाईटवाले मोदक बनव. सो घातलाय त्याच्यासाठी घाट. 3 वर्षांनी केलेत. धाकधूक होती जमतील की नाही, पण जमलेत.
दाखव बघू कसे बनवते.
या. तर ॲक्च्युली पीठ ना मी हे सकाळीच बनवलेलं आहे, फ्रीजला ठेवलं होतं. सकाळी थोडे मोदक बनवले मुलांपुरते आणि छोटे छोटेच बनवलेत मी, कारण दोघेही लहानच आहेत, त्यांना मोठे मोदक सरणारही नाहीत तेवढे म्हणून. तर ही अशी पारी बनवून घ्यायची तुपाचा हात लावून. त्यामध्ये मी हे गूळ खोबरेचं सारण भरणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि खसखस टाकले मी यामध्ये. तर आता हे बोटाला ना पाण्याचा हात लावून मी हे ची पारी बनवणार आहे. खूप दिवसांनी केलेत, सकाळी बनवले ते शिवांशला देखील खूप आवडले. कठीण काहीच नसतं, थोडे प्रयत्न केले की जमून जातं. डन.
छान बनले.
तर आता इथे ना मी यावरच मोदकांवरच केशर लावणार आहे, म्हणजे मोदकाला छान कलर येतो. मी कधी दुधात वगैरे भिजवून नाही लावत, कारण हे वाफले जातात ना तर त्याचा सुबक असा कलर येतो. सकाळी पण मी बनवले होते. तर इथे ना आपलं सगळ्या मोदकांना केशर लावून झालेलं आहे. तर हे मोदक वळेपर्यंत मी काय केलं होतं, थोडं पाणी उकळायला ठेवलं होतं, म्हणजे मोदक डायरेक्ट गरम पाण्यात ठेवायचे. तर हे आता फक्त 8 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचे, जास्त ओव्हरकुक करायचे नाहीत, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत छान होतात. तर आता ना 10 मिनटं मी हे वाफवून घेतलेले आहेत, बघूया झालेत का. गॅस बंद करूया.
झाले की गॅसवरून लगेच उतरून ठेवायचे. हे ना थोडा वेळ थंड होऊ द्यायचे, मग यातून सुटे करायचे. तर आता ना हे थोडे थंड झालेत. आता ह्यातला मी सर्व करताना यावर मस्त तूप टाकून घेणार आहे.